october heatचा प्रभाव आता दिसायला लागला आहे. इतके दिवस हवेत जास्त उष्णता जाणवत नव्हती, मात्र आता हवा चांगलीच तापायला लागली आहे. इतके दिवस पंख्याची गरजसुद्धा वाटत नव्हती, पण आता सारखा पंखासुद्धा लावायला लागतो आहे. याच उष्णतेमुळे अनेकांना उष्माघात, चक्कर येणे किंवा असे अनेक प्रकारचे त्रास व्हायला सुद्धा सुरुवात झाली आहे. मात्र आपण योग्य ती काळजी घेतल्यास आपल्याला या ऑक्टोबर हीटमध्ये सुद्धा उष्णतेचा त्रास होणार नाही. तर आता बघूया काही सोपे उपाय जे या ऑक्टोबर हीटमध्ये सुद्धा आपल्याला फिट ठेवतील. नंबर 1, हायड्रेटेड राहा. मंडळी, पाणी आपल्या शरीराला थंडावा देतं, त्यामुळे उष्णतेपासून नैसर्गिकरित्या सुरक्षित राहण्यासाठी सगळ्यात सोपा उपाय म्हणजे आपल्या शरीरातील पाण्याची पातळी संतुलित ठेवणे. यालाच हायड्रेटेड राहणे असं सुद्धा म्हणतात. यासाठी भरपूर पाणी पिणे हा सामान्य उपाय तर आहेच, पण यामध्ये थोडी एन्जॉयमेंट वाढवायची असेल तर तुम्ही कोकम सरबत, उसाचा रस, लिंबू पाणी किंवा सरबत अशी नैसर्गिक पेयसुद्धा पिऊ शकता. जेवताना ताक किंवा सोलकढी पिणंसुद्धा अतिशय चांगलं. रात्री झोपताना थोडंसं थंड केलेलं दूधसुद्धा पिता येईल. या सर्व पेयांमुळे तुम्हाला उष्णतेचा त्रास होणार नाही आणि उष्ण हवेमुळे जो पित्ताचा किंवा ॲसिडिटीचा त्रास होतो तो सुद्धा होणार नाही. नंबर 2, कृत्रिम पेय पिणं टाळा. मंडळी, हवेत जेव्हा उष्णता वाढते तेव्हा खास करून कृत्रिम पेय, चहा, कॉफी किंवा कोल्ड कॉफी असली पेय पिणं अजिबात टाळावं, कारण हे पदार्थ आपल्या शरीरातील पाण्याची पातळी कमी करतात, ज्याला डिहायड्रेशन असं म्हणतात आणि त्यामुळे कदाचित आपल्याला उष्णतेचा त्रास होऊ शकतो. तसंच सरबतं किंवा फळांचे रस शक्यतो घरीच तयार करून प्यावेत. बाहेर पिल्यास ते खात्रीशीर ठिकाणी प्या, ज्यामुळे त्यांचा त्रास होणार नाही, कारण ही पेय खराब पाणी वापरून सुद्धा तयार केलेली असू शकतात, जी इतर त्रासांना कारणीभूत ठरतात. नंबर 3, सैल आणि सुती कपडे घाला. मंडळी, अनेक जण फॅशन म्हणून घट्ट कपडे घालतात किंवा जाड कपडे घालतात, मात्र या हवेत जेव्हा खूप उष्णता असते तेव्हा असे घट्ट कपडे घातल्याने घाम जास्ती येतो आणि त्यामुळे अनेक त्वचेचे त्रास, बुरशीचे त्रास शरीराला होतात. म्हणूनच सैल कपडे घालावे, ज्यामुळे आपल्या शरीराला कपडे चिकटणार नाहीत. हवा खेळती राहिल्याने त्वचा आणि कपडे सुके राहतील. तसंच उष्णतेच्या दिवसात शक्यतो फिकट रंगाचे कपडे घालावे, ज्यामुळे ऊन परिवर्तित होऊन त्याचा परिणाम थेट आपल्या शरीरावर होणार नाही. विनाकारण उन्हात बाहेर पडू नये. मंडळी, ऑक्टोबर महिन्यात जेव्हा उन्हाचा तडाखा जास्त जाणवतो ती वेळ साधारणपणे सकाळी 9 ते दुपारी 5 पर्यंत असते. त्यामुळे या वेळात शक्यतो घरातच राहा. खास करून कुटुंबातील वृद्ध व्यक्ती, लहान मुलं आणि आजारी व्यक्तींना सुद्धा या वेळामध्ये घराबाहेर जायला देऊ नये. मात्र काही कारणांनी या वेळेत घराबाहेर पडावं लागलं तर उन्हाची टोपी, सनकोट इत्यादींचा अवश्य वापर करा. जवळ पाण्याची बाटली ठेवा, तसंच काहीतरी खायलासुद्धा जवळ ठेवा, म्हणजे गरज पडल्यास त्याचा तुम्हाला उपयोग करता येईल.
घरी बनवलेलं आणि ताजं अन्न खा. मंडळी, साधारणपणे ऑक्टोबर महिन्यात पावसाळा संपून थंडी सुरू होते आणि त्यामध्ये हे ऑक्टोबर हीटचे काही दिवस येतात. त्यामुळे या दिवसात हवेतील बदलांमुळे होणारे त्रासही होतात आणि उष्णतेचे त्रासही होतात. त्यामुळे जास्त मसालेदार, तळकट, तेलकट पदार्थ खाणं टाळावं, कारण त्यामुळे पित्त किंवा ॲसिडिटी होऊ शकते. तसंच अपचन, बद्धकोष्ठता सुद्धा होऊ शकते. म्हणूनच या दिवसात शक्यतो घरी बनवलेलं आणि ताजं अन्न खा. ही गोष्ट कदाचित आपल्या पूर्वजांना आधीच ठाऊक होती, म्हणूनच कदाचित आपल्याकडे सकाळचं जेवण सकाळी आणि रात्रीचं जेवण रात्री बनवण्याची पद्धत आहे. तर मंडळी, अशा प्रकारे आपण आत्ता सांगितलेले उपाय करून अगदी सहजपणे उष्माघात किंवा ऑक्टोबर हीटमध्ये सुद्धा विनात्रास राहू शकतो. तेव्हा या सवयी नक्की पाळा आणि ऑक्टोबर हीटपासून सुरक्षित राहा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. चॅनेल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन हा पर्याय निवडा. धन्यवाद.